महाराष्ट्र MH-50 RTO व रणजित नाना मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमानाने या
कदम साहेबांना विनंती करतो, त्यांनी उपस्थितांना सुरक्षेची प्रतिज्ञा घ्यायची आहे. नमस्कार.
कराड मॅरेथॉन 2025 याचा भव्य दिव्य उद्घाटन सोहळा आणि या ठिकाणी प्रतिज्ञा होत आहे.
प्रत्येकाने आपला उजवा हात समोर घ्यावा आणि माझ्या मागे प्रतिज्ञा म्हणा. मी अशी प्रतिज्ञा करतो की मी वाहतुकीच्या सर्व नियमांचे पालन करेन. मी नशा करून वाहन चालवणार नाही. मी समोरच्या वाहन चालकाची चुकी माफ करेन. मी कधीही चुकीच्या पद्धतीने ओव्हरटेक करणार नाही. मी दुचाकी चालवताना
मी दुचाकी चालवताना
हेल्मेटचा वापर करेन.
हेल्मेटचा वापर करेन.
मी चारचाकी चालवताना
मी चार चाकी चालवताना
सीट बेल्टचा वापर करेन.
सीट बेल्टचा वापर करेन.
मी माझ्या देशातील मानवी संपत्तीची व राष्ट्रीय संपत्तीची काळजी घेऊन देशाच्या प्रगतीस हातभार लावीन.
मी माझ्या देशातील मानवी संपत्तीची व राष्ट्रीय संपत्तीची काळजी घेऊन देशाच्या प्रगतीस हातभार लावेन.
जय हिंद.
जय हिंद.
बोलो भारत माता की. मोठ्या आवाजाने भारत माता की. त्यानंतर मी प्रियंका बडे यांना विनंती करतो.